नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर बाजारभाव कुठे मिळाला आहे? तर जालना या शहरामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे, सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, खानेगाव नाका असेल, चांदूर असेल, उमरेड असेल, भद्रावती असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभावाचा आपण आढावा घेणार आहोत. सुरुवातीला जर चॅनलला नवीन असेल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघूया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट कारंजा, चोवीसशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर कारंजामध्ये अडुसष्ट ते चौऱ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल किलो आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर कारंजाचा विचार जर केला तर सरासरी बाजारभाव कारंजामध्ये स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. मलकापूर सातशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार नऊशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये आलेले आहे. त्यानंतर लातूर दोन हजार पाचशे क्विंटल आवक आले आहे. सात हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर लातूरमध्ये स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर लातूरचा विचार जर केला तर आवक चांगली असण्यासुद्धा बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. जालना सात हजार दोनशे ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आहे. जालनामध्ये आवक जर बघितली तर तीनशे पन्नास क्विंटल आवक. महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव जालना या ठिकाणी आजचे पाहायला मिळतात. मूर्तिजापूर चारशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर या शहरामध्ये पाहायला मिळतात. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये अजून बाजारभाव वाढ होण्याची शक्यता आहे. कारण याचं महत्त्वाचं कारण आवक ही मोठ्या प्रमाणात घटत आहे आणि जी काही बाजारात मागणी आहे ही मागणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणजेच महाराष्ट्रात येत्या काही दिवसात आठ हजार साडेआठ हजार रुपये लाल आणि जी काय तुमची पांढरी तूर हिला भेटणार आहे आणि काळी तूर दहा हजाराच्या पार अकरा हजार बारा हजार रुपये बाजारभाव भेटणार आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. कमेंट करून कळवा आपल्या परिसरात बाजारभाव का आहे. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.